कुछ बातें अंदर की बातें होती है, ती तशी आतच राहिली पाहिजे. संघर्ष योद्धा मनोज दादा jarange पाटलांनीही ते काय राजकीय व्यक्तिमत्व नाही, त्याला कालचा दाखवायचा नाही, इथला चिल्लर आहे ते. त्याच्या बाबतीत काय आता इथून पुढे मी बोलणार नाही. इथून पुढं फक्त आणि फक्त Beed विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळाचाच गजर झालेला दिसल, तो क्षीरसागर व्यतिरिक्त असणार आहे.
तुम्हाला गुलाल लागू देणार नाही, सोनवणे असतील, प्रकाशदादा असतील आणि तुम्हाला, या तिघांनाच ते टार्गेट करतायत.
त्याला कालचा दाखवायचा नाही इथला, हा, त्याला इथला गुलाल दाखवायचा ना, चिल्लर आहे ते. त्याच्या बाबतीत काय आता इथून पुढे मी बोलणार नाही.
डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी वक्तव्य करत असताना मी पुन्हा एकदा जे पार्सल आहे ते आम्ही बीडमध्ये येऊ देणार नाही आणि पार्सल परत पाठवू, असं पुन्हा एकदा काल विजयानंतर देखील म्हटलं.
<laughs> आता ह्याच्याबाबत काय बोलायचं, आता तुम्ही बीडकरांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं अतिशय त्या मतदानाच्या माध्यमातून जो काही मॅन्डेट दिलेला आहे, जो कौल दिलेला आहे, जे मोठ्या मोठ्या वल्गना करत होते, मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते, आव्हान देत होते की तिसऱ्या नंबरला जाणार, असं होणार, तसं होणार, तर आज जे काही आहे सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून बीडकरांनी स्वीकारलेला आहे. आता ते पार्सल कुणाचं कुठं पाठवायचं ते आता बीडकरांनी आपल्याला एक संदेश दिलाय, त्यांनी त्यांचं समजून घ्यावं. अजूनही तसंच बोलत असतील तर मग हे हास्यास्पद आहे असं मला वाटतं.
मात्र क्षीरसागर मुक्त Beed झालेलं नाही, आम्ही परत एक आहोत. आणि ज्या पद्धतीने त्यांचं वक्तव्य होतं की बिराचे नगरसेवक आणि भाजपचे 14-15 नगरसेवक, नेमकं क्षीरसागर मुक्त झालंय का? आणि हे वक्तव्य करणं म्हणजे क्षीरसागर कुटुंब एक होतं का नगरपालिका?
अहो, ते पहिल्यापासून एकच आहे. विचारधारा आपल्या सोयीनं त्या ठिकाणी बदलणारे हे लोक आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं काँग्रेस असेल किंवा त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या पक्षानं यांच्या तीन पिढ्यांना ताकद देण्याचं काम केलं आहे, सत्तेमध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे. ती विचारधारा एका क्षणामध्ये त्या ठिकाणी बदलायचं आणि हिंदुत्ववादी विचारधारा म्हणून तिकडं हे करायचं. इथं शहरामध्ये समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न या लोकांनी केला. आणि हे लोक अशा पद्धतीनं आपलं एकदम अशी भूमिका बदलणारे लोक, यांना यापुढं बीडकर नाही तर Beed विधानसभा मतदारसंघ कधीच त्या ठिकाणी स्वीकारणार नाही. यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढं फक्त आणि फक्त Beed विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळाचाच गजर झालेला दिसल, तो क्षीरसागर व्यतिरिक्त असणार आहे. नाही, बीडमध्ये कुठलाच फॅक्टर परिणामकारक ठरलेला नाही. बीडमध्ये जो काही आहे अजितदादांचा चेहरा जो आश्वासक आहे, जो कामाचा माणूस म्हणून त्याची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे आणि तो चेहरा हाच फॅक्टर त्या ठिकाणी बीडमध्ये ठरलेला आहे.
विजयी झाल्यानंतर तुम्ही manoj jarange patil यांची भेट घेतली आणि विजयाच्या अगोदर आदल्या दिवशी, निवडणुकीच्या आदल्या दिवशी jarange patil यांची तुम्ही भेट घेतली, त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला का?
माझे आपण जर पाहिलं तर.
हो, आम्हाला सर्व समाज घटकांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा jarange पाटलांनीही, ते काय राजकीय व्यक्तिमत्व नाही, ते समाजासाठी एक सामाजिक असा एक विचारधारेने काम करणारे ते एक संघर्ष योद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु त्यांचं कळत न कळत जे काय आहे ते काय अशी थेट कुठं जाहीर वाच्यता करत नसतात, परंतु त्या विचारधारेचं कुठंतरी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. त्या समाज घटकाचं जे आहे आम्हाला पाठबळ लाभलेलं आहे आणि तो एक महत्त्वाचा आमच्यासाठी एक हे ठरलेलं आहे, विजयामध्ये वाटा आहे. जे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कार्यालयाच्या वतीनं जे लावले होते त्या सर्व ह्याच्यावर माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा फोटो त्याच्यावर त्या ठिकाणी होता. बाकी प्रभागामध्ये आपापल्या पद्धतीनं लोकांनी त्यांनाही आम्ही सांगितलं होतं, जो प्रोटोकॉल आहे पार्टीचा तो प्रोटोकॉल फॉलो करा, त्याच्यामध्ये हे हे फोटो असतील, त्याच्यामध्ये ते आमचे राज्याचे नेते आहेत त्यांचा फोटो त्या ठिकाणी होता. दुसरा विषय राहिला की बाबा ते बीडमध्ये का आले नाहीत, तर इथं विषय असा आहे की दोन सभा स्वतः अजितदादांनीच घेतल्या. नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये जावं लागतं. धनंजय मुंडे साहेबाकडं दोन नगरपालिकेची जबाबदारी त्यांच्याकडे होती, परळी असेल किंवा गंगाखेड असेल, या दोन्ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली फडकलेला आहे.